हो, इकडे या ना.
काय रे?
इकडे या मग या.
काय करू?
इकडे या ना, तुमचं काम आहे मला.
काय काम आहे?
इकडे या, मध्ये या ना जरासं.
अरे काय काम आहे सांगितलं?
जरासं मध्ये या ना, या ना, या पटकन.
अरे मला याच आवडत नाही ना का, पागल पण नाही आवडत मला. काय म्हणतो?
बसा ना खाली.
ना, बापू इकडे किती आसपास लोक खूप, पण लोक मला नाव ना.
अहो खाली बसा, कोण पाई.
तू काय चाललंय मला काय कळलं ना जाऊ.
तर खाली बसा, मी सांगते ना.
हं?
खाली बसा ना.
काय काम आहे का?
हा.
लय महत्वाचं एवढं?
हा.
हे मला नाही सहज आवडत. तो एवढा पागलपणा आहे. मग बाया पाहिला पण तुला खाली बाई. बरं काय म्हणते?
मला काम सांगते, पण तिला हळूहळू करा.
हळूहळू म्हणजे?
मला सहन होईल असं.
हा का?
हो.
एकदम हळूच ना?
हो.
पण आडावाडा करू नको तू.
तुम्हाला हा, मग तुम्हाला काही काम नाही ना आता?
काम आहे पण माई बायको पाल.
पण माझं एवढं करून द्या तुम्ही.
हा का?
हो.
बरं चालेल, बरं बरं बरं.
हो.
अरे पण मला ते आवडत नाही, पण आता तुला बळजबरी केली नाही. हा.
हा मग करा मग.
हा बरं चालेल.
आ हा, हळू ना. अहो मला सही होईल असं करा ना.
असं हो, तू लगेच लागली का गायला? अजून तर सुरुवात केली नाही. लगेच वर कर ना.
नाही ना, मला सहनच होईना.
अगं वर कर ना जरा, दमदार ना ते.
हा हा, केलं बा.
हा दमदार. बाबा बाबा बाबा, लय लाल लाल झाले.
बाई लय लाल लाल झालं.
हा ना ते काय.
तुम्ही हळू सैल सैल घाला ना.
हा, मी थुका लावू का?
हा लावा.
हा.
थुका थुका कशाला लावता, तसंच हळूहळू घाला.
थुका लावून दे थुका.
आई गं, उफ, उफ. आ. हळू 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 हळू. या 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 या, दम, थांबा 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 थांबा.
का अंदर येऊ लागलं का?
अंधाऱ्या मला देवा.
अरे तुला नाही भाऊ, तुला दमही धरायची तुला जरा दम.
हा हा, करा करा. बाई, अरे अरे, आ! काढा रे बाहेर, लय तकलीफ व्हायली मला.
अगं ते येऊ एकदा ते लय बाहेर निघायला लय लय फिट बसले, लय फिट.
हळूहळू काढा.
लय लय फिट, लय फिट.
हळूहळू हळूहळू असं.
हा. अगं एकदम फिट आहे का माप नाही त्याला पण.
हळू. मला चक्कर आली.
हं?
मग चक्कर आली.
नाही नाही, काही नाही, चक्कर या नाही रे.
बाबू किती मोठा आहे तो.
नाही, मग आता मोठाच आहे ना मग तो. मोठा आहे म्हणून तर तुला ते रखड सुटली ना.
हा ना, मला
बारीक बारीक असतं तर तुला समजून नसतं आलं.
लय दुखायला पण. हळू ना.
बाई, कोण वाढत आहे काय माहिती इकडं.
ऐकू.
कोणाचं गागट चालू आहे एवढा?
अगं दम धर ना, दम धर ना.
दम नाही निघे ना मला.
दोघ जण आहे.
फार रक्त निघालं, रक्त निघालं बाय.
रक्त खाना.
ए, कोण आहे रे?
अरे.
गागट चालू आहे इथं.
बाई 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 बाई.
हाय, उठ. कोण आहे इथं? बाई, हा काय प्रकार? हा काय आहे असं? काय हान होऊन होऊन पार तिकडून आले मी त्या वावरातून. लहान आहे बाई, उठ उठ, ए उठ. काय आवाज आहे तुमचं तिकडं? पार मी तिकडून आले माहिती का?
बाबू.
मला चक्कर आल्या.
काय झालं तुला? मग काय म्हणतो तू लहान आहे मोठा आहे, पायात रक्त निघलं घुसलं हे तर माझे थूक लावू का?
हा, लय रक्त गेलं माझं.
घाणेरडेचे तुम्ही, तुम्हाला तिकडं हा ए बाबा त्या बरोबरीची आहे का ती?
आई,
हा काय हाल केले त्या पोरीचे असे? काय झालं ग तुला?
हा, लय दुखा लागलं.
आपण मग मला आवाज द्यायचा ना, मी पलीकडे शेतात होते.
तिनंच मला बोलावलं होतं.
हा मीच बरोबर त्यांना.
काय आला मक्का मध्ये
हो,
पण काय मी करायला गेलो ना, रक्त गेलं त्याच्यामुळे ना.
लय रक्त आलं ते.
रक्त
हो,
हा.
लयच घाणेरडे तुम्ही, तुम्हाला घरदार नाही का? हा लोकांच्या मक्काचे नुकसान केली इथं.
माझीच मक्का आहे, लोकांची कुठं मक्का आहे?
ठोका
हे तुझं वावर आहे की?
मग
ठोका ठोका लावला, फार जीभ कोडी पडली माझी.
हो तुम्हाला काही शोभ होतं की तिचा नवरा नाही वावरात, कोणी नाही, खुशाल तिच्याकडे आले तुम्ही. थांबतोय ना त्या नवऱ्यालाच बोलते मी.
तू जर 5 मिनिटं नाही आली ना, तेवढं तर आमचं काम पटपट झालं.
तस
थांबतो त्या नवऱ्याला बोलते. अ काका काका आ काका, नाही नाही थांबतो नवऱ्यालाच
तुझं सोडून ये.
माझ्या नवऱ्याला कसं सांगता?
बोलते.
माझा नवरा मग काढून देईन
नाही नाही कळा ना मग आता तुला.
तिचा सासरा आलाय, तिचा सासराच आलाय.
हा
माझं.
हो हे काय चाललंय? तुम्ही कुठे होते?
मी इकडे गेलो होतो, तिकडे बारे द्यायची होती मला.
हा मामाजी तिकडे गेले.
होय काय ह्यो शिरप्या ह्यो वाटोळा करीन ना तुमच्या सुनाचं.
हा. काय काय तिला इड कामाला पाठवलं, इड गबळ गोबळ काढ म्हणलं.
कामाचं जाऊ द्या, काही होऊ द्या, पण हे पाहिलं का, हे तर लयच घाण बोलत होते.
हा.
मी पार ते वावरातून आले.
असं का?
हा तिला फार चक्कर येऊ राहिले.
काय मी आता इथपर्यंत होतो.
हा,
काय काय
तुमच्या सुनाला ना ठोका लावला लावू केला.
काय चुका लावलं होतं?
भाऊ लय
काय केलं
अहो मामा,
बेकार माणूस आहे ना, याला तर
काय केलं?
ये बाप.
हा.
हाणायच्याच लायकीच आहे हा.
नाही.
अहो मामाजी थांबा.
थांब थांब थांब, काय काय केलं?
बाई म्हातारा असं आहे.
हा
म्हातारा तसं नाही, बरोबर आहे.
ते ना रक्त लिगत
हा हा, तुला नाही काही कळत,
मामाजी सोड एकदा.
रक्त लिगत सुटलं ना, रक्त
तू शांत बैस, मागं राहायचं.
आता तुम्ही ऐकून तर घ्या ना.
हा
रक्त लिगत सुटलं, मग ठोका लावायची पळाली मग.
इथं मला चक्कर यायला लागले.
हा
माझ्या चक्कर यायला तुम्ही ऐकून घेते नाही माझं.
पहा ना ते पोरीला उभा सुद्धा राहते ना, एवढे हाल केले तिचे
काय सांग ना.
मला काटा मोडला माझ्या हातात.
यायला काय चक्रम आहे.
काट्यावरून.
मग
एवढे हे काय नुकसान केले पाहिले का ही?
हा
अगं बाई, तिच्या पायामध्ये काटा मारलाय तर थुका लावू लावू पर रक्त लावला पाहिजे.
हा कोरलं द्यायला ते पिनानं काट्यानं.
अगं पण मग तेव्हा सांगायचं.
मग मी होतो ना या करायला, मला आवाज द्यायचा.
आता मला मामाजी मामाजी म्हणा, मामाजी तिकडच गुल.
बाई, तू लवकर आली असती ना, तुझ्या का चिमटा होता ना, पटकन बाईचा काटा वाढला असता.
हा
अहो पण तिला तिकडं घ्यायचं ना पटांगणात, तिकडं काढायचं, इथं कुठं?
हा
तिला चालताच आहे ना ना.
हा
मला आवाज द्यायचा, दोघांना धरून तिकडं नेले असते.
मला तुम्ही अर्धच नाही आज आल्या म्हणून.
तिला नवरा आहे, सासरा आहे.
हम्म?
माझा नवरा एका ठिकाणावर राहते का बाई? ते तर गाव कोळपे आहे.
असं ना.
हो काका एवढे बोलत होते.
तू आवाज दिला असता मी आलो नसतो का?
बाई, तू जर येडा असते ना तर आम्ही तुला केलं असतं हाक मारायचं काम,
हा काय
हम्म.
आम्ही तुला सोडलं नसतं.
नाही तुमचे ना काही हे बेकार काम आहे बरं काका हे.
हे बा
जाऊ द्या, अर्धा आता काढला, अर्धा तुम्ही काढा आता.
हा.
बर.
अहो वावरात पोरं सर राहते, कोणाच्या
ए ए बाई,
हे बा
बाहेर राहते.
ते जाऊन दे मर्दी.
त्याला आहे ना संध्याकाळी काढू आपण.
मी आहे ना, मी उकरून दिलाय, तुम्ही आता चिमटा लावून काढून घ्या.
हा
मी आहे ना सगळं मोकळं करून दिले, फारच लुसलुसीत करून दिले काटा.
म्हणजे काय
फक्त आता तुम्ही उपटायचा बाकी तो. हा बाई, मी सगळं मोकळं करून दिले आता, फक्त तुम्ही ना मस्त नरम आहे आता, फक्त धरायचं आणि वाढायचं, फटकन निघा आता.
तिला असं.
हा हा मोकळं झालं.
काय ग अगं त्याला मेन लावायचं, मेना चटका द्यायचा पटकन बाहेर.
मेनच नाही इथं. तुमच्याकडे आहे का मेन?
नाही नाही, आपण बिबा घालू.
हा मेन आहे माझ्याकडं. बिब्याने कस का निघा काका?
हा मग ते तिथं कराड आहे ना, कराड दिला का त्याचा?
सोडल माझा पाय.
पिकन पाय तिचा.
हा.
बकोळ वहिनी,
नाही नाही, पिकत नाही.
हं?
बकोळ वहिनी, त्या माग मला काटा मारला होता, लाच खंड आणलो होतो.
हा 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 माझ्याकडे आहे ना लाचखंड.
तुला चिमट्याच लय बाहेर. हिच्या चिमट्याने जर पकडवलं ना,
हा.
लगेच बाहेर.
सोडणारच नाही काटा
नाही का?
हा तू चल माझ्या घरी चाल.
बाहेर.
तुला ना पाय मी पाहू तो पाय.
चाल
पण
हळूहळू हळूहळू तिकडे चालतं नाही.
बाई काय रक्त ग बाई हिचं पाय.
चाल.
हा.
बोगस संशय नका घेऊ जाऊ माझं.
अहो संशय नाही, तुम्ही आरडतच कसे होते.
नाही नाही
अहो, माझ्या पुरी सारखी ती.
नाही नाही.
हा पाहिलं तुमची पोरी सारखी, पण मग तिच्या सासऱ्याला आवाज
हं.
अरे बा, मला आवाज द्यायचा, मी इडत होतो, या इकडे बारा येत होतो.
द्यायचा ना मग. मी आवाज दिला ती कशा आले का नाही?
हा.
हाय पत्ती म्हणा मामाजीला दिसत नाही, त्यांचं ऑपरेशन होईल ना.
हा.
नाही नाही, मला दिसला असतं.
हा
आता काय रात्र नाही झाली अजून.
हा, त्यांना त्यांना बाई त्यांना
रात्री नाही दिसत मला.
मामाजी पुढचं पण मागायला.
त्यांना थुका कमी, थुका लावल्याशिवाय काम होत नाही.
हा.
नाही,
नवीन ठिकाणी थुकाच लावायला लागतो.
हा, ते अशी करत असते.
अहो काट्याला काय फुगा बी काय, त्याला काय पाय धुवायचं स्वच्छ काढून घ्यायचा.
अगं बाई, आता ही का पाणी काय नाही का माझा पूर्ण
पाण्यानाच व्हायचा.
अरे
ते शॅम्पू शिकरून आले त्याच्यावर.
पायावर मक्का बसला घाम नाही निघाला काय
हो.
मला चिकट राहते नाही तर आलं तालं येईन वळून असं त्याच्याकरता केलं ना.
निघाल. काका तुम्ही तुमच्या सोनावर ध्यान द्या जा, आपल्या मळ्यात लोक काही चांगले नाही.
ए तुला आहे ना, तुला सांगेल, मला आवाज दिला असता, मी इथंच होतो ना जवळच.
तुम्हाला लय आवाज दिले मामाजी, तुम्ही ऐकलेच नाही.
काय
तुमची सुना जर बेकाराची ऐकत नाही होती.
तुम्ही काय नाती नाईटी बिटी ओढवली का?
काय काहीच नाही आवाज मला आता यांचा नाही का आवाज आला, लगेच आलो मी पळत.
मी सुद्धा दोन तीन हाक मला तुम्ही वहिनी दिले. तुम्ही ना डोळ्याचं ऑपरेशन केलं तर कानाचं ऑपरेशन करून टाका. काय येड्यावाने का.
काय काय नाही, काय गरज नाही ऑपरेशन करायची, मला ऐकू येतं व्यवस्थित आहे बरं का.
त्यांचं सगळं व्यवस्थित येते, तुम्ही पहा तुमचं.
तुम्ही आहे ना येऊ.
अहो मामाजी, एकदा काटाच मला, दुसरं काही नाही.
अगं तुला माहिती आहे का तो माणूस आहे ना टाळ्यावरच राहतो, मला कोणता आवाज देतो म्हणून.
हा असं
हो का?
इतका बेकार माणूस आहे तो गावात आपल्या.
हा. आणि तू कधीच आवाज द्यायचा नाही. हा
तर तू पाय ना एवढं विरून एखादं काय म्हणलं असं वहिनी तिकडे झाला मी तिकडे घेतो.
हो येऊ का? येऊ मी.
हा जा जा, लय उपकार केले तुम्ही.
जा जा बाबा जा. हा
तुम्हाला अडचण आहे तर मला फोन.
हा मग मी पाहिन मामा.
नाही नाही, आम्हाला नाही अडचण काही, जायचं. हा हम्म.
तो माणूस आहे ना लय बेकार आहे, सगळ्या गावामध्ये माहिती तो कसा, त्याला कोणीच आवाज नाही देत.
हो त्याला कधीच नाही बाय
हो का?
मला माहित नव्हतं ना.
माणूस बाया बोलवतीच नाही त्याला, काही जरी आडलं तरी बोलवती नाही.
हा तो बाया बरोबर अशा गबाळ्यातच धरतो, असं बाहेर नाही घेत पटांगणात.
हा नाही नाही नाही
हा, त्यांनी बाहेर नाही नेलं मला.
लय लय घाण आहे तो माणूस.
नाही नाही, त्याच्यामुळेच म्हणलं इकडे बाहेर आली असती तर मी
काका तुम्ही बी ना ध्यान ध्यान राहू द्या.
माझं ध्यान राहतं, पण पडली होती म्हणून चालू करायला गेलो वर.
हा का?
हा
हो मा बी काम चालू होतं तरी मी आले इकडं.
बर बर, तुम्ही बरं झालं आल्या, मला ते <coughs> पटकन आलो मी तिकडे मोटर चालू करून.
हा तेच ना मग.
हा चाल बरं, चाल आता घरी.
बरं चालेल, जाऊ का मग? हा जा. काय लोक आहे बाई, शिरपेटालाच बेकार आहे.
हा
पण तसं आडीनडीला चांगला आहे म्हणा, आडीनडीला करतो तो काम.
अरे आज कोणाला बोलवायचं नाही.
कारण आता इथे एकटीच असते, तिच्या पायात काटा भरला, कोण होतं इथं पायाला, त्यांना दिला तिचा काटा काढून, माझ गैरसमज झाला असं झालं. जाऊ दे आता.